काय म्हणतो?
हे इथं सर्व कलाकारांचा असा बिस्तारा राहतो.
अच्छा, तर मित्रांनो, हे बघा, आपल्या गंगारामचा असा बिस्ताना असतो इथं, अंथरून पांघरून कपडे. इकडं पप्पू आहे बघा, पप्या गंगाराम. आज दारणा सांगवीमध्ये कार्यक्रम चालू आहे आज गंगारामचा. आज गंगारामचा पोशाख बघा कसा आहे, एक नंबर. मध्ये काय?
मुलींचं एक नाही, उपास नाही का?
जेवण झालं?
हे बघा, इकडं जेवण चालू आहे. इकडं काय चालू आहे बघूया. हे बघा, इकडं मुली आहे सर्व. हे बघा, Ladies dressing room.
लेडीज ड्रेसिंग असते.
हा, इकडं बाबूराव पण आहे बघा, बाबूराव.
हा, पप्पू.
पप्पू इकडं, घुगे.
पप्पूची बायको.
हा ते, अरे वा.
पप्पूची बायको. मुलगा झोपलाय.
तर हा पप्पू आहे, या पप्पूची बायको आहे.
तो मुलगा.
आणि बघा, तो बाळ आहे यांचं, पप्पूचं बाळ.
झोपलेला बाळ.
हे बघा, हे बाळ झोपलंय. तर अशा पद्धतीने असतं इकडं जेवण करता. इकडे रोशनी का?
हा, ही रोशनी.
हॅलो. डान्सर.
डान्सर आहे का?
हे पवन डान्सरच आहे.
पवन डान्सरच आहे.
त्या ताई?
या मावशी आहेत. या आपल्या गणगवळणी वगैरे वगनाट्यामध्ये काम करतात.
अच्छा, गणगवळण करतात या मावशी.
ही पण आहे छोटीशी डान्सर.
अच्छा, ही घाबरली ती.
पळाली.
घाबरली. गंगाराम आहे. तर आज दारणा सांगवीमध्ये तमाशाचं कार्यक्रम आहे आज. तर हे बघा कशा अवतार केलेला आहे गंगारामने, हे बघा.
भारी आहे. आज वेगळाच लुक आहे, कारण कार्यक्रमामध्ये वेगळं लुक राहतं.
हा, आज कुठलं कॅरेक्टर होतं तुला?
आज मला सोंगाड्याचं काम होतं, कॉमेडी.
कॉमेडी, हा. आणि पप्याला?
पप्याला पण कॉमेडीमध्येच घेतलाय.
पप्या कुठे गेला?
पप्या पाणी आणायला गेला.
पाणी आणायला गेलेलं आहे. तर बघा, सोबतच आपले गोगे सर पण आलेले.
केलेलं आहे का?
इकडं बाबू दादा.
हाय.
आणि मित्रांनो, इथं या गावामध्ये
सांगा.
हे सुद्धा आपले डान्सरच आहेत, ते रोशनीचे मिस्टर.
यांचे का?
अच्छा.
अच्छा.
तर आज आपल्या युट्यूबच्या सर्व कलाकारांचा दारणा सांगवी गावामध्ये या गावकऱ्यांनी सत्कार पण केला आणि अतिशय आनंद वाटला, आहे का नाही गंगाराम? भारी वाटलं ना?
हा, मग मनापासून एक नंबर. बरं, घ्या पाणी घ्या.
तर गंगारामने पाणी पण आणले आम्हाला बघा.
थांबा ना, मग तुम्हाला पिऊ द्या ना. ए, बापरे. ए, मग पोलीस कचका दाखवायला लागेल मला.
पोलीस पाहिजे बाहेरच बिचारे. गेल्या गेल्या मला बरं बाबराव. लय लांब आले म्हणता तमाशा म्हटलं बा. आणि तो मित्र आहे म्हणलं.
हा.
हा?
यायला पाहिलं मी युट्यूबवर. सचिन दादाने मला भेट करून दिली.
त्यांना लाईक सबस्क्राईब करून दिलेलं ना मी चॅनल आपल्या.
केलं का? फेसबुकला पण करून द्यायचा, Madhukar Kute नाव टाकायचं.